अल्पसंख्याक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष वसीम पठाण यांच्या वाढदिवस निमित्ताने विविध ठिकाणी कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर आणि आपण पाहत आहात पी एम न्यूज. आता पाहूया सविस्तर बातमी. दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, जिल्हा अल्पसंख्याक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष वसीम पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील मकरंद मालक निंबाळकर यांच्या कार्यालयावर वसीम पठाण यांच्या वाढदिवस निमित्त मकरंद मालक निंबाळकर यांच्या हस्ते पुष्पहार घालून, फेटा बांधून व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी वैराग येथील माजी मंत्री दिलीपराव सोपल साहेब, समर्थक समीरभाई शेख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक उत्सव समिती अध्यक्ष मनोज वाघमारे, तुळजापूर येथील आकाश शिंदे, मुस्लिम समाजाचे नेते इस्माईल पटेल, कैलास पांढरमेशे, शुभम शिलवंत, साहिल शेख, अनिल सकट यांच्यासह मान्यवरांनी वसीम पठाण यांना केक भरून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, वैराग, तालुका बार्शी.